माझ्यात असं वेगळं काही नाहीये. एक अख्खं अ,
नुसते पुढे दे.
आज काय खाऊन आलेलीस?
वडापाव.
माती माती.
नाही रे मग. नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. प्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे या वर्षी स्टार प्रवाहाचे सगळे कलाकार आपल्यासोबत दिवाळी साजरी करणार आहेत आणि परफॉर्मन्सची तयारी सुद्धा जोरात सुरू आहे. पहिले कशा तुम्ही दोघं?
एकदम मस्त, म्हणजे
आम्ही मस्त, खूप कमाल
दिवाळीची तयारी सुरू झालेली असेलच. नवरात्री संपते ना संपते, दिवाळी लगेच येते आणि आपली स्टार प्रवाहाची सुद्धा दिवाळी सुरू झाली आहे.
हो
परफॉर्मन्सची तयारी झाली आहे का?
केली, जोरदार केली आहे.
हो म्हणजे जोरदार तयारी केली.
जेवढा वेळ मिळाला त्यात आम्ही केली.
हा.
पण मला खूप मनापासून विश्वास आहे की तुम्ही दोघं कमाल करणार आहे, कारण त्या दिवशी तुम्ही दोघांनी जे लॉन्चच्या वेळी एक थोड्याशा कालावधीमध्ये जो डान्स परफॉर्म केला होता आणि
<laughs> नाही नाही नाही, तुझं तू थो- थोडं चुकतं. तुझा डान्स तिने केला होता, मी मा- मी मागे फिरत होतो. <laughs>
नाही तरी पण ती बिचारी
नाही नाही, मी प्रेक्षकांना सांगेन हा खूप उत्तम डान्सर आहे.
हे हे मला वेगळी क्लिप कट करून.
<laughs> नक्की
हा.
हे खरंच खरंच उत्तम नाच, उत्तम नाच.
पुन्हा बोल. पण तरी सुद्धा ती बिचारी एवढी आजारी होती, स्टील ती एवढी छान नाचली, म्हणजे विचार कर आता तर ठणठणीत आहे, काय एनर्जी असेल.
हो म्हणजे तो तोच प्रॉब्लेम, तिची पार लेवलच एवढी वरती आहे की नाही, पण खरंच चा- सगळ्यांना माहिती आहे आता काय चांगली नाचते.
येस येस, चांगलं असेल. तुम्ही दोघंही खूप छान दिसताय. हा handsome, तू अप्रतिम सुंदर छान कमाल दिसतेस.
Thank you thank you thank you.
<laughs> तुझा लुक आज वेगळा आहे, तुम्ही काय ठरवून आला होता का आज लुक बद्दल?
आज आम्हाला मरून कलर दिलाय आणि अ, त्यातच काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म
Hero म्हणून शोधलंय आम्ही. नाही.
तर लीना भोसले शेलार म्हणून अ, तिने स्टाईल केलाय हा. सो येस, तेच मी घालून आले, जे कम्फर्टेबल, सुटसुटीत आणि छान.
इंडो वेस्टर्न
इंडो वेस्टर्न, थोडंसं जास्त वेस्टर्न आहे पण ठीक आहे.
हो.
पण छान वाटतंय.
आणि मी अं, देविका मांजरेकर, तिला मी दरवेळेस खूप लास्ट मिनिट सांगतो काहीतरी की यार हा असं असं आहे, ते लास्ट मिनिट करून दे, पण छान करते. मला कम्फर्टेबल छान आवडतं. यावेळेस पण नाही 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 ठीक.
बोल, बोल.
आ, नाही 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 मग ठीक नाही ठीक.
हे मला मध्ये सुचला होता म्हणून. मी इंडियन
अरे नाही,
काय काय
आहे,
अरे नाही,
काय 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 काय
वेस्टर्न कपडे.
नको, नाही नाही, तू थुंकून गिळून घे, गिळून घे, नको गिळून घे, वाईट आहे.
मी मी इंडियन आहे.
आज काय खाऊन आलेलीस?
वडापाव.
माती माती.
नाही रे मग. बोल बोल,
काय नाही ते
तेवढंच झालं.
काल गेली, वाईट गेली. हा. <laughs> नाही, ठीक आहे.
परत सुरू करून देते मी, करते.
नको, ठीक आहे.
हा.
दिवाळी म्हटलं की फेवरेट फराळ एक येतो की आपला एक आवडता फराळ ज्याच्याशिवाय आपण अशी दिवाळी अपूर्ण वाटते आपल्याला, तो कुठला आहे?
बेसनाचे लाडू.
ओके,
चकली.
हा, माझी आजी करायची, अं, तिच्या हातचे खूप आवडायचे. माझी आई पण खूप छान करते, पण आजीच्या हातचे जास्त आवडायचे. आई पण, आईला पण मी सांगतो की तू तसेच कर, अं, भरपूर तूप घालून असं, ती पण खूप छान करते. आणि अं, मला वाटतं अजून काय होतं? हा, मला आणि अं, काटेरी पोह्यांचा चिवडा, सॉरी पोह्यांचा चिवडा.
काटेरी. अच्छा, हा हा हा, अच्छा अच्छा, ते ओके,
हा, म्हणजे असे दोन असतात ना कुरमुऱ्यासारखे, त्याला काय म्हणतात? आमच्याकडे काटेरी पोहे म्हणतात. सो आपल्या ते भाजक्या पो- पोह्यांचा असतो बघ एक असं ते, हा हा, तो एक
हा हा, कळलं कळलं, ते व्हाईट वाले असतात तसे ते थोडे
मी फक्त चकली फॅन.
असतो. आणि
चकली फॅनस. ओके.
चकना
चहा आणि चकली.
<laughs> शंकरपाळ्या कुठल्या आवडत, गोड की त्या नमकीन?
गोड गोड.
ओके चहामध्ये टाकून की असेच?
वा वा वा.
मी मुळात चहाच पित नाही त्याच्यामुळे.
मी चहा पिते आता, जरा कमी केलाय, पण येस, चकली आणि चहा.
ओके, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. त्याच्यामध्ये असं आहे की मी फटाके किंवा फराळ असं काही नाव घेईन, ते कोणाला तुम्ही डेडिकेट कराल किंवा तसं कोण असेल हे सांगायचंय.
ओके,
अरे बाप, कोण असेल म्हणजे अं,
रॅन्डम.
कोणाला?
हा, आपल्या हा.
आपल्या
ओके, लाडू, बेसनाचा लाडू.
बेसनाचा लाडू आपल्या ह्याच्यातलं का सिरियल मधलं? सिरियल मधलं,
सिरियल मधलं.
सिरियल मधलं, सिरियल मधलं मी.
सिरियल मधलं बेसन.
<laughs> ठीक आहे, तू सांग, तू सांग.
हा,
ठीक आहे चल.
ठीक आहे, ती चक.
आज आज करू दे, आज आले.
बरं जाऊ दे. अं, बंब्या कॅरेक्टर जो करतोय हर्षल, तो बेसनाचा लाडू.
हा, बेसनाचा लाडू.
ओके, चिवडा.
कुठला?
पोह्यांचा.
कोण?
<laughs> तिखट तिखट.
तिखट, एकदम तिखट.
ते मिरची टाकून.
अं, आढळराव.
हा,
ओके, गोड शंकरपाळी.
गोड शंकरपाळे. अं, ही मृदुला म्हणजे
मृदुला भक्तीचं कॅरेक्टर करते.
ओके, आता फटाके.
हा,
सुरसुरे.
अं, दलपत. आज सगळं काय तू.
सगळं तू आहेस आज, ठरव.
मी काय म्हटलं, आज मरून आहे कलर, आज लाल नाही.
ओके, अनार.
अनार.
अनार अं, मैनावती.
मैना, करे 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 करे.
ओके. चक्री.
छत्री.
तू स्वतः काय?
अं, हा जयकांत.
ओके, तू.
जयकांत हा, करे, वा वा वा, नाही बरोबर.
गोल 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 फिरून तिथेच येतो.
फुलभाजी.
मला पटकन नाही कळत. हा,
हा.
फुलभाजी.
फुलभाजी, फुलभाजी बाजाबाई.
ओके, तर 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 तुम्ही जर एकमेकांना एक फराळ आणि प- फटाका डेडिकेट करायचं असेल तर काय कराल?
तडतड तडतड. फराळ अं, हिला अं, अनारसा.
हम्म. <laughs> का?
का?
का म्हणजे अं, म्हणजे तो कडकवाला अनारसा जो जर चांगला झालेला असेल तर तो वरण असा दिसताना त्या ह्याच्यामुळे काटेरी दिसतो आणि कडक कडक वाटतो, पण आतनं खूप सॉफ्ट आणि गोड असतो.
ओके.
तशी ती आहे. आणि आता जर आता तू जर नीट बोलली नाहीस, आता तू जर नीट बोलली
वा, आता तुला कॉम्पिटिशन आहे, आता तुला कॉम्पिटिशन आहे.
हे बघ, मी आता आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल, मी या ह्याच्यामध्ये फार वाईट आहे.
नाहीस.
उपमा द्यायला कोणाला वगैरे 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 हे मला नाही जमत.
शिरा
तर आपण अं, माझे सगळे गोडाचे पदार्थ तूच आहेस. गोड
बोग पण फालतू.
<laughs> फटाका.
हा.
रव्याचा लाडू.
हा.
का? का?
अरे, रव्याचा लाडू विचारला नाही ना तिने, तो राहिला आहे.
हा,
रव्याचा लाडू.
तो दिवाळीत नाही करत रव्याचा
तो खात नाही फारसा लोक, त्यामुळे. आता फटाका.
बापरे,
फटाका. कुठला राहिला होता मगाशी? अ, ए, सुतळी बॉम्ब, ॲटम बॉम्ब.
वा, ओके, आवडलाय आवडलाय.
चालेल मला.
आता तू.
लवंगी उरली तीच आहे.
<laughs> उरली ती म्हणून.
मला मी याच्यात वाईट आहे.
मी इतकं चांगलं बोलतोय तिच्याबद्दल आणि ती इतकं
मला मला फटाकेच माहित नाही. नागोळी राहिली अजून काय नाही.
मी अ, देऊ सुतळी बॉम्ब.
हा?
सुतळी.
झालं, मी बोललो ना.
अच्छा, हा हा, बोला.
झाला ना, सगळे फटाके झाले.
हजारची लड तरी म्हण किंवा हजारची लड
हजार चिल्लर जी अशी लागेल.
हजार.
लड बीड.
मग ते काय फटाका सेमच झाला.
माहित तर नाही ना.
मग तेच, मग मी आठवीपासून, मी लहानपणापासून सोडलेच फटाके, मला माहितच नाही.
अगं पण एक एक सोड, एक सोड, पण माहित तर असतं ना. सोडले मग मी काय आता घेऊन फिरलो खिशात.
हे ठीक आहे, यांची भांडणं अशी राहणारच आहे.
पण ते हो.
बरं मी म्हणते हजारची लढ आहे लवंगीची.
हा, मधलं आधीच एडिट कर सर.
आधी लढ.
चालेल, सगळे आलेले आहेत तुमचे परिवारातले, तरी दिवाळी येते, एंट्री घ्यायचे का त्यांना?
येस, या या बोलो या.
या या.
एवढं कौतुक केलंय मी तुमचं, तुम्ही जर उद्या नीट वागला नाही सेटवर माझ्याशी.
ओके, सगळे छान दिसताय, पण मला आता मी ह्यांना विचारून झाले दोघांना की फटाके आणि फराळ हे असे मी नावं सांगणार, तुम्हाला डेडिकेट करायचे कोण काय असेल तर हे दोघं आता शांत बसतील, कारण ह्या दोघांनी सगळ्यांची ना ओके.
हा, आम्ही दोघं शांत, आम्ही उपमा देऊन झालो.
उपमा देऊन झालेले आहेत, पण ह्या दोघांना पहिलं काय उपमा द्याल? फराळ म्हटलं.
ही ही राहिली होती रॉकेट.
हा, आई.
नाव सोडून गेलो.
ओके, तुम्हाला दोघांना जर ह्या ह्या दोघांना फराळची डे- एखादा फराळ डेडिकेट करायचा असेल किंवा फटाका डेडिकेट करायचा असेल तर काय कराल?
अं,
अभि
विचार करून बोला.
हा, सॉरी, लवंगी मिरची. ओके, का?
हा हा, छान आहे फटाका, मी कधी कधी खातो पण तो.
समृद्धीला करंजी, करंजी.
करंजी, समृद्धीला करंजी आलेला आहे. आणि का? का?
अं,
पोलीस
मी पण समृद्धीला करंजीची उपमा देईन, कारण की अं, त्याचं वरून कव्हर जरी कडक असलं तरी आतून ती गोड आहे खूप.
झालं, जुना झालं,
लाजली बिचारी.
जुना झालं, जुना झालं.
ठीक आहे, पुढे पुढे तू काय देशील?
अं, मी समृद्धीला चकली, कारण I think ती चटपटा फ्लेवर ती प्रत्येक ठिकाणी जिकडे जाते तिकडे आणते.
का?
सो I think तिच्यासाठी <laughs> हे अभि अभि आपल्या मनातलं बोललाय माझ्या.
काटेरी आहे.
हा,
आणि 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 अभि
काटेरी आहे पण सगळ्यांना आवडते असं ती म्हणाली.
सगळ्यांना आवडते, पण सगळ्यांना आवडते. ओके ओके
अभिसाठी बेसनाचा लाडू,
का?
कारण की तो बेसनाच्या लाडवाप्रमाणेच गोड आहे खूप. बेसनाचा लाडू कसा आपण खात राहतो, चघळत राहावं असं वाटतं, तसं त्याचं बोलणं ऐकत राहावं असं वाटतं.
बापरे.
वा वा, क्या बात आहे.
वा वा
आणि माझ्यासाठी माझ्यासाठी अभि म्हणजे पोह्याचा जो चिवडा असतो तो आहे, कारण फराळ किती अं, तुम्ही दिला तरी तो पोह्याचा चिवडा आल्याशिवाय तो फराळ पूर्ण होत नाही. तसं तो
वा वा
माझ्यासाठी अभि म्हणजे मक्याचा चिवडा आहे, because मला आवडतो मक्याचा चिवडा.
वा
ओ ओ चलो हम चले फिर.
तुमचं
डाएट साठी पण हेल्दी असतो म्हणून.
ओके,
अभिसाठी बुंदीचा लाडू.
वा.
सेम मुद्दा, मला पण आवडतो बुंदीचा लाडू.
ह्यांनीच
आता सगळ्यांनी एकदा सांगा, कोणाला पैसे दिलेले नाहीत.
हा चांगलं बोलायचं म्हणून पैसे दिलेले नाहीयेत, पण सगळ्यांनी मनापासून बोलले ते. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मला प्रत्येकाने सांगा की तुमच्या लुक मध्ये छान छान कुठला एलिमेंट तुम्हाला आज घातलेला आवडतोय? तू सांग एलिमेंट आजचा, आजचा एलिमेंट काय तुझा आवडता?
तू स्वतः मधलाच. हा.
मला मीच पूर्ण स्वतःसाठी आवडते.
नाही, मेरी फेवरेट.
नाही नाही, आपली फेवरेट हूँ.
ही बोलली पण मैं मेरी फेवरेट बघितला आणि मग बोलली तू.
म्हणजे ऑनेस्टली सांगू तर इकडे येईपर्यंत मला माझे आउटफिट आवडत होते, पण इकडे आल्यानंतर ह्या जो बॅच त्यांनी दिलाय माझ्या नावाचा, तो मला प्रचंड आवडला.
हो.
सो I think हा माझा सर्वात फेवरेट एलिमेंट आहे.
वा, पहा, तुला काय आवडलं आजच्या लुक मधलं?
मला हे हे आवडलंय.
वा, ते ऍक्च्युली वेगळे काहीतरी असं.
ते अं, म्हणजे आम्हाला थीम जी होती आजची, त्याच्यामध्ये
हा.
एलिमेंट हवा होता.
एलिमेंट होता फायर क्रॅकरचा काहीतरी. तर मी तिला सांगितलं होतं डिझायनरला की तसं काहीतरी करून देत आहे, एक रॉकेट फुटल्यावर कसं असं अपेक्षित आहे ते दिसणं.
असं आम्ही अजून करू शकतो.
हा, तेच असं दिसणं अपेक्षित आहे.
तू सांगितलंस की अज्युम करा, हा, हे बघू नका.
ते हे ऍबस्ट्रॅक्ट आहे ना आर्ट त्याच्या.
ओ my,
येस, बरोबर. ओ समृद्धी, तुला?
माझ्या तसं वेगळं काही नाहीये. एक अख्खं अगं
ते पुढे द्या.
अरे बापरे.
वेगळं काही नाहीये. मी म्हणणार होते पुढे की मी स्वतःला अख्खीच, म्हणजे मी अख्खीच आवडते स्वतःला. सो या फटाका.
या मी- हो, जुळतायत.
मला माझं संपूर्ण आउटफिटच आवडला because तो स्वतः मीच डिझाईन केलेला आहे.
ओ
मला
नाईस नाईस.
मगाशी हिला सांगितलं, आजचं बघू दे आपल्याकडे लाल नाही. तिला कळणार.
कळला कळला नाही तिला.
हा, मग माझा आउटफिट आमच्या कॉस्ट्युम डिझायनर डिझाईन केला, त्याच्यामुळं तो
मला सगळं छान आहे, सगळं छान आहे. Thank you so much.
छान. Thank you,
काय मन छान आहे.
बहुत छान आहे.
Thank you so much. Happy Diwali.
thank you. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Thank you.
Thank you, bye.